नमस्कार मित्रांनो, UDISE portal 2024-25 आज आपण टीचर मॉड्यूल बघणार आहोत. टीचर मॉड्यूलमध्ये टीचर माहिती अपडेट कशी करावी, टीचरला Dropboxमध्ये कसं टाकावं किंवा आपल्या शाळेमध्ये टीचरला इम्पोर्ट कसं करून घ्यावं याविषयी माहिती बघणार आहोत. UDISEची साईट ओपन केल्यानंतर इथे बघा teacher module आलं आहे. त्याच्यासमोर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचा युजरनेम आणि पासवर्ड कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचं. त्यानंतर तुमच्या शाळेचा असा एक डॅशबोर्ड ओपन होईल, ज्यामध्ये click here to open teacher DCF to fill the data या टॅबवर क्लिक करायचं. या टॅबवर क्लिक केल्यानंतर असा स्कूलचा एक डॅशबोर्ड ओपन होईल, ज्यामध्ये रेग्युलर टीचिंग स्टाफ तुम्हाला 2 दिसतंय, म्हणजे या शाळेसाठी रेग्युलर टीचिंग स्टाफ हा 2चा आहे. टोटल 2 दिसत आहेत. तिथे मी क्लिक करणार. अशा प्रकारे दोन्ही शिक्षकांची माहिती ओपन होणार. इथे जे पहिल्या नंबरचे शिक्षक आहेत त्यांची माहिती अपडेट करून घ्यायची आहे. अपडेटच्या कॉलममध्ये बघा 3 टॅब दिसत आहेत, general profile, appointment and teaching profile, training and other details. यापैकी मी पहिल्या टॅबला क्लिक करतोय, जनरल प्रोफाईल. ही मागच्या वर्षाची भरलेली माहिती इथे येणार आहे ऑटोमॅटिक. तुम्हाला यामध्ये काही करेक्शन करायचे असतील तर ते तुम्ही करेक्शन करून घेऊ शकता. इथली माहिती एकदा चेक करा, त्यानंतर अपडेट करून नेक्स्ट करा. सेकंड पेज ओपन होईल, यामधली माहिती एकदा तपासून घ्या, त्यानंतर अपडेट करून नेक्स्ट करा. तिसऱ्या पेजमधील काही माहिती एक्स्ट्रा आली आहे, जशी whether teacher is CTT STT qualified yes or no, त्याचं वर्ष पण इथे टाकायचं आहे, इथे अपडेट करून घ्या. अशा प्रकारे त्या शिक्षकाची प्रोफाईल अपडेट झालेली असेल. दुसरी माहिती बघणार आहोत की आपल्या शाळेतील शिक्षकांना Dropboxमध्ये कसं टाकायचं. समजा हे शिक्षक आहेत, त्यांना मला Dropboxमध्ये टाकायचं आहे, तर त्यांचं स्टेटस ॲक्शन बघा. इथे स्टेटस ॲक्शन या कॉलममध्ये एक शेवटची टॅब आहे लेफ्ट स्कूल, इथे क्लिक करणार. त्यानंतर त्या टीचरची सर्व माहिती इथे येईल. माहिती आल्यानंतर are you sure to send the particular teacher to Dropbox असं तुम्हाला दिसेल. त्याच्या खाली select reason, due to retirement असतील, ट्रान्सफर असेल, जॉब लेफ्ट असतील किंवा डेथ असेल किंवा डुप्लिकेट असेल, यापैकी जे रिझन असेल ते टाकायचं. रिमार्क टाकून इथे लेफ्ट स्कूल ही टॅब आहे, इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर ते टीचर आपल्या शाळेच्या Dropboxमध्ये जमा होतील. त्यानंतर परत एकदा आपण स्कूलच्या डॅशबोर्डवर वापस जाणार. आता तिसरी माहिती बघणार आहोत की आपल्या शाळेमध्ये दुसऱ्या शाळेतून एखादे टीचर आले असतील तर त्यांना इम्पोर्ट कसं करून घ्यायचं. तुम्हाला शाळेमध्ये त्या शिक्षकांना इम्पोर्ट करायच्या अगोदर त्यांच्या जुन्या शाळेतील टीचर मॉड्यूलमध्ये त्या शिक्षकांना Dropboxमध्ये टाकणे आवश्यक आहे. त्यानंतरच तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये इम्पोर्ट करून घेता येईल. इम्पोर्ट करण्यासाठी ही पहिली टॅब आहे इम्पोर्ट टीचर, तिथे क्लिक करायचं. तिथे क्लिक केल्यानंतर जे शिक्षक तुमच्या शाळेत आले आहेत त्यांचा नॅशनल टीचर कोड इथं टाकायचा, त्यांची बर्थ डेट टाकायची आणि गो करायचं. गो केल्यानंतर त्यांची माहिती इथं ओपन होईल आणि ते टीचर आपल्या शाळेमध्ये इम्पोर्ट करून घेता येईल. अशा प्रकारे आज आपण टीचर मॉड्यूलमध्ये प्रोफाईल अपडेट कशी करावी, टीचरना Dropboxमध्ये कसं टाकायचं आणि टीचर import कसे करावे याविषयी माहिती पाहिली. जर ही तुम्हाला माहिती आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.